एवढा मोठा लोखंड लोखंड तुन बहिण बंगारण म्हणवाला कोणता? या मित्रांनो, असं व्हायला नको.
गावाची यात्रेने पुढारी 17. पुढारी पाहिजे एकच, गावाचा विकास करणारा पाहिजे, गाव बगास करणारा नको.
हा, नको.
वर्षातून एकदा का होईना पांढरीला दीपक जणांनी गावाचं विघ्न टळो.
टळो.
1 2 3 मित्र जमलो आपण.
हो.
आपले चौथे मित्र आपल्या गावाचे सरपंच प्यारेलाल वाघ, त्यांना बोलवून घ्या.
कोण? बोलवा.
बरोबर आहे का नाही? अहो वाघ,
राम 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 राम.
राम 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 राम. गावाची यात्राने पुढारी 17.
असं व्हायला नको.
पुढारी एकच पाहिजे, गावाचा विकास करणारा पाहिजे.
हा,
गाव भकास करणारा पुढारी नको.
नको.
हो, आपला एक गाव एक गणपती. आपला एक गाव एक गणपती.
हा,
आपलं एकच गाव आहे.
हा
मंडळी सुद्धा. हा,
हा
तर आम्ही गावासाठी काय नाही केलं.
हा, काय केलं?
गावाला बांधली, त्यानंतर दवाखाना आणला सरकारी.
हा हा
हो, त्यानंतर पाणी फिल्टरचं मशीन गावासाठी आणलं, कॉन्क्रीट रोड बांधला, त्यानंतर संडाशी बांधल्या, गटारी बांधल्या, चारकडे चार मुत्र्या बांधलेल्या.
हा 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 हा. चुपास. काय मुत्री संकल्प करा ना बोसल ना.
आया बापरे,
आणि म्हणे मुत्र्या बांधल्या, सर्व सिमेंट दोना करले वापरलेले, मातना भितळ्या कर दिले, वरून सिमेंटा परत चिकार दिले. लोकडले सांगा बशी बशी मुता लोकडं एकटाच का उभे उभे नट मारतास. त्या पाणीना पोस्टावर भरला पलास्तर रिंगदास मागणं म्हातारे बेतर असं असं ताणी देस. ते माणसांना लहान लहान पोरं आरात रात एक तासात मुत्री मागे फपकन आगी येतस आणि म्हणे मुत्र्या बांधल्या.
गावाची सुखसोय मी केली.
काय केला?
आपल्या गावात रोड होते का? रोड मी बांधून दिले.
नाही ना. काय रस्ता आहे भो?
एवढे नाही, अमरधाम मी बांधून दिलं.
हा, अमरधाम बांधलेले भाऊने. त्या अमरधाम यंदा तुले चटाळ नाही.
ती पाण्याची टाकी पाहतोय का?
हा,
ती पाण्याची टाकी मी बांधून दिली.
काय नाही, आज आम्हाला यंत्रातून दसलाय तिने. आणि अजून कोणी काय केलं? कोणीच काय नाही केलं.
सगळे गावाची कामं तुम्ही करायले काय? सगळे गावाची कामं मी केलंय मी.
बोल नका.
कोण आहे, कोण आहे, कोण आहे, कोण?
मेमरीन ताई, मेमरीन ताई, ग्रामपंचायतनी सदस्य अक्का, तुम्हीच करेला अक्का पुरं. बोल नको, बोल नको. मरी माना लंगा खाय जायले तू. अरे तुमच्या चौकामुळे मला यंदा भाग घ्यायचा नाही.
असं करू नका.
मी तुमच्यासाठी काय नाही केलं.
भरपूर काय केलं,
तुमच्या गावात वॉटर सप्लाय होती का?
अजिबात नाही.
वॉटर सप्लाय कोणामुळे?
तुझ्यामुळे, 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 तुझ्यामुळे,
रोड रस्ते कोणामुळे? विठ्ठल मंदिर कोणामुळे? राम मंदिर कोणामुळे? तुमचे लग्न कोणामुळे?
तुझ्यामुळे, तुझ्यामुळे,
तुम्हाला बायका कोणामुळे?
तुझ्यामुळे, तुझ्यामुळे, तुझ्यामुळे,
पाच पाच मुलं कोणामुळे?
अरे, पाच पाच मुलं तुझ्यामुळे आम्ही का धरणा कामले जायला होतो का?
अरे बाबा, तुम्ही पाहिले गरीब, मी पाहिलो श्रीमंत.
हा. मग?
तुमच्या लग्नाला पैसे कोणी दिला?
तो तुझ्यामुळे.
मग तुमचे लग्न कोणामुळे? तुम्हाला बायका कोणामुळे?
तुझ्यामुळे.
बाकीचं?
आमच्यामुळे.
हा.
आपल्या गावाची यात्रा बरोबर, पण 97 में सत पडा, 98 में काल पडा, 99 में बिलावचे, 100 में जय
हो.
जय जयकार.
एका गाडी एका माताने वाक्य वापरलं होतं.
ते
डोंगरी दिवे लागतील, तापीला झरे पडतील, सोन्याची शिमोटी होणार आणि 12 वर्षाची मुलगी भरतार.
लागले. पडल्या. झाली. मागणार हो, काय मागणार? 12 वर्षाच्या मुलीला दोन दोन तीन तीन मुलं व्हायला लागली.
जग बदली गे दादा, जग कुठे चालला ते?
बरोबर.
आपण चुकलो म्हणून देव आपले सजा दे राहणार.
हा.
2 वर्षे करोना, करोना तो आजार नव्हता, नुसतं नाव होतं करोना, पण चांगला चांगला गिरेटा की त्या आजारने.
मग? बापरे.
कोणले आग्या भेटणार तर कोणले खांद्या बी भेटणार नाही, कोणले जीसीबीवरी लोट तर कोणले टोकरसवरी लोट.
हा.
बुद्धीचा मान कलीचा वारा,
बुद्धीचा मान कलीचा वारा,
भाऊ बहिणीला वळखी ना जरा,
भाऊ बहिणीला वडके ना जरा,
मुलगा म्हणतोय बापाला पोरा,
हा मुलगा म्हणतोय बापाला पोरा,
सुनी प्रभा जाऊ लागला सासरा,
सुनी बरोबर जाऊ लागिला सासरा,
या जगामध्ये उरलं नाही काही,
या जगामध्ये उरलं नाही काही,
जर्मनी भांडे आले की सांगा आई,
जर्मनी भांडे आले की सांगा आई,
त्याच्यामध्ये जेवतात 12 भाई,
त्याच्यामध्ये जेवतात 12 भाई,
काचीच्या ग्लासावरून पाणी पेई,
काचीच्या गल्लास वरून पाणी पी,
हा मराठा विकतो कासायाला गाई,
हा मराठा विकतोय कासायाला गाई,
म्हणून का वेळेवर पाऊस पडत नाही,
म्हणून काही या उमेश कोतकरांना लवणले पाणी भिडत नाही.
पण सांग देव आपण म्हणतोय देव चगी घ्या, देव चगी नाही घ्या, देव ठिकाणवरचे आपण लाईन सोडी दिली.
हा.
2 वर्ष जाय करुणाने कोल्ली कुटी टोकी दिली होती.
अरे.
2 वर्ष जाय ना वल्ली कुटी टोकी दिली.
वल्ली.
12 महिन्याचं तिथे कोणतं पाणीच पाणी.
हा.
बोंडाई पडी गी, बोंडाई पडी गी कपाशी मा.
हो. बापरे, काय झालं?
आई पडी गी आई. ओ यंदा ना सालमा बलती ता नाही गई रे दादा,
ता नाही गई.
उमेश भाऊ, विनोद दादा, कशी तानाई गई?
कशी?
यंदा ना सालमा बलती ता नाही गई रे दादा, यंदा ना सालमा बलती ता नाही गई रे दादा, यंदा ना सालमा
यंदा सलमा भलती ता नाही गई.
ओ यंदा ना
भलती ता नाही गई रे दादा, यंदा ना सालमा भलती ता नाही गई रे दादा, यंदा ना सालमा भलती ता नाही गई. ता नाही गई रे दादा, ता नाही गई. ता नाही गई रे दादा, ता नाही गई.